सगळ्या घोषणा या सगळ्या दृष्टीने आता पावलं टाकण्यात येणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी दोन जिल्ह्यांचे दौरे केले, solapur आणि latur. दौऱ्यादरम्यान नेमकं काय घडलं ते बघूया.
अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. सोलापूरच्या माढ्यातील निमगावमधून मुख्यमंत्र्यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी निमगाव आणि दारफळमधल्या नुकसानाची पाहणी केली आणि पूरग्रस्तांशी संवाद साधला.
अन्नधान्याची मदत वेगळी करणार आहोत. शाळेचे नुकसान भरून काढू. जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं, रस्ते असतील, शाळा असेल, या सगळ्याकरता मदत आपण करणार आहोत. काल तातडीची मदत म्हणून आपण 2000 कोटी रुपये रिलीज देखील केले आहेत आणि अधिकची जी काही मदत लागणार आहे ती सगळी मदत आपण.
निमगावातल्या जवळपास 50 ते 60 घरांमध्ये पाणी साचलं होतं. सीना नदीला पूर आला आणि निमगावसह अनेक गावं पाण्याखाली गेली. इथली शेती अक्षरशः खरवडून निघाली. यावेळी निमगावमधील स्थानिक महिलांनी आपली व्यथा मुख्यमंत्र्यांकडे मांडली. मुख्यमंत्र्यांनी पूरग्रस्तांचं म्हणणं ऐकून घेतलं, योग्य ती मदत देण्याचं आश्वासन दिलं आणि नंतर दारफळमध्ये जाऊन नुकसानाची पाहणी केली. दारफळमध्येही पुराच्या पाण्यात अनेक लोक अडकले होते. मात्र दारफळला पाहणी करून परतताना काही ग्रामस्थांनी मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. प्रशासन खोटी माहिती देत असल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांना ola dushkal जाहीर करण्यासंदर्भात विचारण्यात आलं.
ola dushkal ही आपली बोलीभाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यानंतर आता सोलापुरातल्या पूरग्रस्तांना प्रतीक्षा आहे ती हातात प्रत्यक्ष मदत कधी येईल याचीच. प्रणय निर्माणसह सुनील दिवाण, ABP Majha, solapur.
आणि मुख्यमंत्र्यांप्रमाणेच दोन्ही उपमुख्यमंत्री देखील पोहोचलेले होते ते पाहणी करता. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी 3 ठिकाणी पाहणी केली, एकूण solapur तसंच अन्य 2 जिल्ह्यांमध्ये त्यांनी पाहणी केली. स्वतः ते पालकमंत्री आहेत त्या beed जिल्ह्यात देखील त्यांनी पाहणी केली आहे, परिस्थितीची माहिती घेतली आहे. बघूया.
अजित पवारांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात केली ती सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील कोर्टीमधून. काही ठिकाणी अजित पवारांनी थेट पाण्यात उतरून पाहणी केली. कोर्टीनंतर अजित पवारांनी पूरग्रस्त मुंगशी आणि माढा गावालाही भेट दिली. इथली परिस्थिती पाहून अजित पवारांनी थेट अधिकाऱ्यांना फोन लावला आणि गावातील लोकांची राहण्याची आणि जेवण खाण्याची सोय करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान अजित पवारांनी सोलापूरच्या लांबोटीमध्ये पुरात वाहून गेलेल्या रिक्षाचालकाच्या कुटुंबाचीही भेट घेतली. दरम्यान solapur नंतर dharashiv ला पोहोचलेल्या अजित पवारांना काही शेतकऱ्यांनी उद्ध्वस्त झालेलं सोयाबीन दिलं आणि मदतीची मागणी केली. पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे सकाळी 7 वाजल्यापासून ajit pawar अनेक गावांचा दौरा करत होते. पूरग्रस्तांच्या व्यथा ऐकत होते आणि अधिकाऱ्यांना सूचना देत होते.
लोकांचं नुकसान बरंच झालेलं आहे. लोक अतिशय घाबरून गेलेली आहेत. त्यांना असं वाटतं की बाबा आता हे आमचं परत पूर्ववत करून द्या, आम्हाला त्या पूर्ववत करून द्यावं लागेल. काही ठिकाणी केटीवेअरचं स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल, उंची पुलांची वाढवावी लागेल आणि जे पिकांचं नुकसान झालेलं आहे, विशेषतः इथं उडीद, त्याच्यानंतर तुमचा कांदा, त्याच्यानंतर ऊस, त्याच्यानंतर तूर आणि मका अशी काही पिकं ह्या भागामध्ये आहेत. त्या पिकांचे पण जे पाण्यामध्ये असलेले पंचनामे करायला लावलेत.
यावेळी काही शेतकऱ्यांनी ABP माझाकडेही आपल्या व्यथा मांडल्या.
काका, अशी परिस्थिती कधी पाहिली का याच्या आधी?
कधीच नाही, 50 वर्षात नाहीच कधीच.
सीना पूर्ण काय काय नुकसान झालं आता?
सगळेच वाहून गेले आता. मोटरी गेल्या, बंधारा वाहून गेला, डीपी वाहून गेले, पोल पडले, तारा सगळ्या तुटून गेल्या. त्या काय पिकाचं ऊस काय राहिलं नाही तर.
प्रमुख पीक काय काय होते आणि काय काय होते?
ऊस, मका, ऊस, केळी, मका, उडीद.
दादांनी काय सांगितलं? दादांनी काय आश्वासन दिलं आता तुम्हाला?
देतो म्हणले भरपाई.
ola dushkal करण्यासंदर्भात तुम्ही सगळी मागणी करताय, त्याच्यावरती काय बोलताय दादा?
ola dushkal जाहीर करायला पाहिजे.
कारण सरसकट झालेले पीक पाणी म्हणजे सरसकटच नुकसान झाले सर्व गावाचं.
मागणी.
नदीकाठचे जो पूर्ण सीनाकाठ आहे, प्रत्येक गावाचं पूर्ण नुकसान झाले, सगळे ऊस गेलेत पाण्याखाली, घरं दारं सगळे वाहून गेले, काय राहिलं नाही.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अतिवृष्टीनंतर थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि त्यांना या संकटातून सावरण्यासाठी धीर दिला. मदतीचं आश्वासन दिलंय. मात्र हे आश्वासन आता लवकरात लवकर पूर्ण हो हीच अपेक्षा. आफताब शेख, ABP Majha, Solapur.